महायुतीचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर हेमंत सवरा यांचा पालघर, डहाणू, वाणगाव, बोईसरमध्ये झंझावत प्रचार सुरू आहे. पालघर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत विष्णू सवरा यांनी प्रचारात आघाडी घेतली असून महायुतीचे सर्व पदाधिकारी एक दिलाने आणि ताकदीने प्रचार करत आहेत. भाजपचे सुपर वॉरियर्स, शक्ती केंद्र प्रमुख आणि बूथ प्रमुख मैदानात उतरले आहेत. पूर्ण मोर्चाची बांधणी देखील झाली असल्याचे बीजेपी जिल्हा प्रमुख भरत राजपूत यांनी सांगितले. तर महायुती पालघर लोकसभा दोन ते अडीच लाखांच्या मताधिक्याने जिंकेल असा विश्वास देखील भरत राजपूत यांनी व्यक्त केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते व उद्योजक अमित चुरी, जिल्हा परिषद उपाध्यक्ष पंकज कोरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते करण ठाकूर, देवानंद शिंगडा, भाजीपाला फळे उत्पादक संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र चुरी, तसेच अमित चौबे, संजय ठाकूर तसेच महायुतीचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रचार अ, प- सहा विधानसभा आहेत पालघर जिल्ह्यामध्ये. त्याच्यामध्ये वसई विधानसभा, नालासोपारा विधानसभा, पालघर विधानसभा, बोईसर, डहाणू आणि विक्रमगड, सहाशे सहा विधानसभावर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता आणि महायुतीचे कार्यकर्ता ताकदीने प्रचार करत आहेत. आणि तुम्हाला म- वातावरण पण दिसत असेल का प्रचार फक्त भारतीय जनता पार्टीचा सुरू आहे. त्याच्यामध्ये शिवसेना असेल का आर पी I असेल का एन सी पी असेल का कु- आपले बी जे पी पक्ष असेल. आमच्या आमचं स्ट्रक्चर बी जे पी पक्षाचं असं आहे का शंभर वॉरियर प्रत्येक विधानसभाला आम्ही तयार केलेत आणि बूथ अध्यक्ष, त्याच्यानंतर शक्ती प- प्रमुख हे मैदानामध्ये उतरले आहेत. आणि ह्याच्यावर तुम्ही वातावरण तुम्हाला एक दोन दिवसात नालासोपाराला तेरा तारीखला अमित शहा साहेबची मिटिंग होणार आहे. ते मिटिंग झाल्यानंतर तुम्ही नालासोपाराचं वातावरण बघा, वसईला बघा, शंभर टक्के भारतीय जनता पार्टीची दोन ते अडीच लाख मताने निवडून येणार आहेत.
अ, येत- अमित शहा येणार आहेत, तर त्यावेळेला काय मुद्दे असतील नेमके?
नाही, मुद्दे असं तर आता त्यांचे मुद्दे जे असतील, आपला व्य- मतदान व्हायला पाहिजे, बी जे पी सीट शंभर टक्के निवडून यायला पाहिजे, त्याच्यासाठी ते येणार आहेत प्रचार करायला इकडे.